2006च्या घटनेनंतर तब्बल 20 वर्षांनी शहीद कुटुंबियांचा सन्मान करण्यात आला. मागील 14 वर्षापासून नैनिश पाटणकर यांच्या पुढाकाराने घंटाळी नाका येथे हा कार्यक्रम नियमितपणे आयोजित केला जात आहे. या कार्यक्रमात मागील अनेक वर्षापासून विविध शहीद कुटुंबियांना आमंत्रित करून त्यांचा सन्मान करण्यात येतो. यंदाही भिवंडी दंगलीत शहीद झालेल्यांचे कुटुंबीय कार्यक्रमाला उपस्थित होते. देशासाठी शहीद होणाऱ्यांचे ऋण आपण कधीही फेडू शकत नाही. मात्र अनेकदा शहीदांच्या बलिदानानंतर त्यांच्या कुटुंबियांकडे दुर्लक्ष केले जाते, ही खंत व्यक्त करण्यात आली. 2006च्या घटनेनंतर तब्बल 20 वर्षांनी शहीद कुटुंबियांना पुन्हा एकदा सन्मानपूर्वक आमंत्रित करून त्यांच्या आठवणींना उजाळा देण्याचा हा प्रयत्न असल्याचे आयोजकांनी सांगितले. असे सन्मान कार्यक्रम केवळ ठाण्यातच नव्हे, तर विविध शहरांमध्ये आणि विविध ठिकाणी होणे आवश्यक असल्याचे मत यावेळी व्यक्त करण्यात आले.
आज 26 जानेवारी श्रद्धांजली अर्पण करण्याचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. वीरपत्नी सत्कार देखील या ठिकाणी करण्यात आलेला आहे.
मागील 14 वर्ष आमचे नैनेश पाटणकर आहेत, त्यांच्या माध्यमातून हा कार्यक्रम घंटाळी नाका येथे केला जातो. मागील अनेक वर्षात विविध शहीद कुटुंबांना आम्ही इथे बोलवतो आणि त्यांचा यथोचित मान सन्मान आम्ही इथे करतो. सो आज देखील भिवंडी दंगलीतले जे शहीद होते त्यांच्या कुटुंबियांना आज आम्ही इथे बोलवलं होतं आणि आम्हाला असं वाटतं की हे आपण देशासाठी असलेले एक ऋण आहे. ज्या दिवशी शहीद होतात त्याच्या काही दिवस त्यांच्या कुटुंबियांना लोक लक्षात ठेवतात आणि त्याच्यानंतर कोणीही त्यांना पाहायला पण जात नाही. सो 2006च्या घटनेनंतर 20 वर्षांनी आज आम्ही त्यांना इथे बोलवलेलं आहे आणि आमच्याकडनं त्या जुन्या आठवणी ज्या त्यांच्या होत्या त्या तिथे त्यांनी त्यांना उजाळा दिलेला आहे. सो मला असं वाटतं की असे कार्यक्रम विविध ठिकाणी झाले पाहिजेत आणि विविध शहरांमध्ये झाले पाहिजेत.